तर विवाह तर झालं.
Mangalashtak once more, Mangalashtak once more, मुझसे शादी करोगी,
विवाह ठीक आहे. एक, दोन,
हा, वा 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 वा.
तीन, क्या बात आहे.
अजून
नवरदेव.
शादी करके फंस गया.
हे कुठले मूवी आहेत?
हा आहे, ही मूवी आहे शादी करके फंस गया,
हे कुठले मूवी आहेत? हे तू तुझ्या मनातलं नको सांगू.
जी स्वप्न होती तिचं, अ, जे संस सुखी संसाराचं तिने चित्र बघितलंय ते सगळं आता पूर्ण होणार आहे असं तिला वाटतंय.
T V number one.
नमस्कार, मी रोहन दसवडकर, मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बरं, आता माझ्याबरोबर नवरा मुलगा आणि नवरी मुलगी आहे. अंतरपाट मालिकेच्या सेटवरती आहोत आम्ही. खूप खूप स्वागत आहे मराठी वर्ल्डमध्ये. कसे आहात?
Thank you.
Thank you so much.
आम्ही मस्त.
एकदम मस्त.
बरं, गौतमी आणि क्षितिज, खरं तर रियालिटी चेक हवाय मला. किती दमलेले आहात?
ऍक्च्युली खूप दमलोय, कारण गेले तीन दिवस आमचा लग्नाचा सिक्वेन्स सुरू आहे आणि त्यात गरम होत आहे थोडंसं, पण एन्जॉय करतोय.
तेरा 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 चौदा तास रोज सुरूच आहे आमचं आणि त्यात
तू काय सांगशील? आणि it's not joke guys, एवढे हेवी कपडे आणि त्याच्यामध्ये हेवी ज्वेलरी, तसंच मेकअप वगैरे, आणि हे कंटिन्यू तीन दिवस. आम्हाला ह्या कपड्यांमध्ये आम्ही आता आहोत तर आम्हाला खूप असं उफाळून निघतंय, खूप ह्युमिडिटी आतमध्ये. प्रेक्षक तुम्ही पाहू शकता, तुमच्यासाठी एवढी मेहनत कोणतरी घेत आहे आणि तुम आणि प्रेक्षकांचं देखील खूप प्रेम मिळतंय तुम्हाला. मालिकेला आठवडा झाला आणि एपिसोड कंटिन्यू सुरू आहेत. काय सांगाल एकंदरीत हे सगळं ओव्हरवेल्मिंग प्रेम ज्यावेळेस मिळतं त्यावेळेस?
खूप छान वाटतंय. आमच्या सगळ्या टीमचा हाच प्रयत्न असणार आहे की तुम्हाला आम्ही जे काही करतोय ते तुम्हाला आवडावं. अ, आम- आम्ही जे कॅरेक्टर करतोय ती प्रत्येक व्यक्ती तुम्हाला तुमच्या घरातली वाटावी, हाच आमचा प्रयत्न असणार आहे.
येस, आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या आणि आम्ही नेहमी प्रयत्नशील असू तुमचं आमच्यावरचं प्रेम वाढवण्यासाठी.
हो.
बरं, लग्न तर आता निर्विघ्नपणे पार पडतंय, पण मला असा संशय आहे की ते एकदम निर्विघ्नपणे पार पडणार नाहीये. गौतमी आणि क्षितिजचं लग्न आहे, काय ना काहीतरी ट्विस्ट त्यामध्ये असणारच आहे, कारण का आपल्या प्रोमोमध्येच आपल्याला थोडं काहीतरी झलक पाहायला मिळालंय. एकंदरीत तुम्ही काय सांगाल की काय आम्हाला पुढे आता ह्याच्या पुढे पाहायला मिळणार?
सरप्राईज.
गौतमी तर हा खूप आनंदाने अ, इथे आली आहे अ, लग्नाच्या ठिकाणी आणि तिच्या जी स्वप्न होती, तिचं अ, जे संस सुखी संसाराचं तिने चित्र बघितलंय ते सगळं आता पूर्ण होणार आहे असं तिला वाटतंय. पण आता माहित नाही क्षितिज काय करणार आहे.
असं काही अं, तिचे काही स्वप्न आहेत, मा- मी स्वप्न पाहतोय ते, पण अं, नंतर कळतं की नाही, हे रियालिटी काहीतरी वेगळीच आहे आणि ते होतं माझ्याकडून, पण तरी सुद्धा माझे प्रयत्न सुरूच असतात तिला दूर करण्यासाठी, तिच्या आयुष्याचं भलं व्हावं म्हणून हे सगळे प्रयत्न असतात.
काही गोष्टी घडणार आहेत.
बाकी ट्विस्ट अँड टर्न्स आहेत.
आणि त्यासाठी आम्ही सगळेच वाट बघू. बरं, मला तुम्हाला विचारायचं आहे की एकंदरीत गौतमी आणि क्षितिजचं लग्न आहे, पण ते कशा प्रकारे पार पडतंय? काही पारंपरिक ज्वेलरी वगैरे आम्हाला पाहायला मिळतंय, एकदम वेगळ्या पोशाखात तुम्ही, जसं लग्न आजकालच्या जगामध्ये होतंय तसं नाहीये, हे काहीतरी वेगळं आहे. काय सांगाल या लग्न सोहळ्याबाबत?
अ, आम्ही खूप पारंपरिक पद्धतीने आमचं लग्न सादर करणार आहोत तुमच्या समोर. आणि तुम्ही आत बघितलंच असेल आमचं जे डेकोरेशन आहे, आम्ही एका वाड्यात अ, गणपती मंदिर आहे इथे, तिथे लग्न करतोय. छान केळीचे खांब लावले, झेंडूच्या फुलांनी सगळी सजावट केली आहे. खूप सुंदर एक नथ सुद्धा मागे लावली आहे, रुखवत पैठणीचे पडदे, हा हे महत्वाचं, रुखवत आहे छान, सगळे एकदम पारंपरिक आहे.
पैठणीचे पडदे.
आणि जसं बऱ्याचदा आपण बघितलं आतापर्यंत लग्नात संगीत, गाणी, डान्स वगैरे हे होतं, पण आमच्या इथे आम्ही लोककला सादर करणार आहोत. तर ते नक्की काय असणार आहे हे बघण्यासाठी तुम्ही अंतरपाट ही मालिका बघा.
बरं, मला आता हा गौतमीला खास प्रश्न विचारायचा आहे की हे सगळे लग्नाचे अ, विविध अ, पद्धती पार पाडताना स्वतःच्या काही आठवणी ताज्या झाल्या का त्यावेळेसच्या?
हो, डेफिनेटली. मी प्रत्येक क्षण माझा तो अ, आठवत होते. इथे आता आम्ही समजा सप्तपदी शूट करत असू, मंगलाष्टक जेव्हा सुरू आहेत, हार घालणं वगैरे सगळे क्षण मला तेव्हाचे आता आठवत आहेत आणि छान वाटतंय.
बरं, तुमच्या दोघांसाठी एक छोटासा गेम आहे माझ्याकडे. तर मी तुम्हाला अ, असे काही पाच मूवी किंवा अशी गाणी सांगायची आहेत, ज्यामध्ये लग्न समारंभाशी रिलेटेड गोष्टींची नावं आहेत. दोघांनी मिळून सांगा, कारण का आता आपल्याकडे टाइम नाही आहे आणि म्हणून अ, दोघांपैकी कोणी सांगितलं. मूवी ना आपल्याला पाच सांगायचे आहेत.
विवाह.
हम्म.
मला एक माहिती आहे, अशी ही बनवा बनवी.
सांग.
पण ते ए, लग्नाचं हवंय,
अ, हम साथ हम साथ साथ है.
पळून जाऊन लग्न नको. ओके.
हम्म.
हम आपके कौन?
मला लग्नात नाही, <laughs> लग्नातल्या जे वेगवेगळ्या गोष्टी असतात, जसं की हळद झालं, साखरपुडा, शुभ अ, म्हणजे अष्ट मंगलाष्टक वगैरे, असे सगळी नावं त्या ह्याच्यामध्ये आली पाहिजेत, रिलेटेड त्याच्याशी.
तर विवाह तर झालं.
Mangalashtak once मोर, Mangalashtak once more, मुझसे शादी करोगी,
विवाह ठीक आहे. दोन,
हा, वा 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 वा.
तीन, क्या बात आहे, नवरदेव.
अजून?
शादी करके फंस गया.
हे कुठले मूवी आहेत?
हा आहे, ही मूवी आहे शादी करके फंस गया.
हे कुठले मूवी आहेत? हे तू तुझ्या मनातलं नको सांगू.
बीवी नंबर वन, बीवी नंबर वन.
वा, झाले पाच.
बरं, आता जाता जाता एक छोटासा ट्विस्ट न म्हणता एक छोटासा प्रश्न मी तुम्हाला हे करणार आहे की आता लग्न तर होत आहे, आता तू त्याच्या घरात जाशील तर उखाण्याची तयारी केलीच असशील, तर एक छोटासा उखाणा होऊन जाऊ दे प्रेक्षकांचा.
अ, आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, क्षितिजरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
क्या बात आहे क्षितिजराव,
गौतमीच्या नाकावर शोभते नथ, आठवण येते जान्हवीची, झाली वेगळीच गत.
क्या बात आहे. म्हणजे ह्याच्यात पण त्याला दोघी जणींचं <laughs> नाव टाकायचंच आहे. बरं, मला वाटतं की खूप जास्त तयारी केलेली तुम्ही उखाण्यांची, कारण का पटकन आले, जरा पण विचार करावा लागला.
तयारी केली होती म्हणून आले. आता मी ते पुढचं आठवती, आता दुसरं कोणी विचारलं तर सांगायला.
वेगळा प्रिपेअर करावा लागेल.
बरं, आता जाता जाता प्रेक्षकांना काय सांगा?
अ, स- आमची अंतरपाट ही मालिका नक्की बघा संध्याकाळी साडेसात वाजता कलर्स मराठीवर. खूप अ, छ- छान आहे. वेगळा विषय म्हणजे गाभा जरी तोच असला तरी तो आम्ही वेगळ्या पद्धतीने तुमच्या समोर आणणार आहोत, तर नक्की बघा अंतरपाट.
दररोज संध्याकाळी साडेसात वाजता फक्त आणि फक्त आपल्या कलर्स मराठी वाहिनीवर.
बरं, मालिका तर प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे, तुमची देखील भूमिका लोकप्रिय व्हावी आणि मालिका देखील श- उंच उंचीच्या शिखरावर पोचावी यासाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Thank you so much.
आणि जेवून जा सगळ्यांनी.
Yes.